आज तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचा गुरुवारचा दिवस काही राशींसाठी शुभफळ तर काही राशींसाठी मिश्र फळ देणारा असेल. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या बाराही राशींचे राशीफळ काय असणार आहे. मेष राशी, आज चांगले आरोग्य तुम्हाला उत्साही ठेवेल. कर्ज फेडणे तुम्हाला सोपे जाईल. तुमच्यावर अवलंबून असलेल्या कुटुंबातील तरुण सदस्याकडे आज विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. लांब पल्ल्याचा प्रवास करणाऱ्यांना त्यांच्या प्रवासाचे काळजीपूर्वक नियोजन करणे महत्त्वाचे असेल. तुमचे घर आणि परिसर व्यवस्थित करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. करिअरमध्ये एक मोठी प्रगती जवळ येत आहे, त्यामुळे आशावादी राहा. वृषभ राशी, आज तुमच्या दैनंदिन दिनचर्येत शारीरिक व्यायामाचा समावेश केल्याने तुमचे आरोग्य सुधारेल. भेटवस्तू किंवा वारसा म्हणून पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. आज तुमची सर्जनशीलता फुलेल. तथापि जोडीदार किंवा कुटुंबातील सदस्यांशी शांत वृत्ती तुमच्या संयमाची परीक्षा घेऊ शकते. व्यावसायिक प्रवासी परतल्यावर काही चांगल्या बातम्यांची अपेक्षा करू शकतात. स्थलांतरित होणाऱ्यांना सुरुवातीला काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. मिथुन राशी, आज तुमची उत्कृष्ट शैक्षणिक कामगिरी लक्ष वेधून घेईल. तुम्ही शिस्तबद्ध आहार पाळत राहाल. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी एखाद्या व्यावसायिकाचा सल्ला घेणे आज गरजेचे असेल. करिअर बदलू इच्छिणाऱ्यांसाठी नोकरीच्या संधी निर्माण होऊ शकतात. तुम्हाला घरगुती बाबींमध्ये अतिरिक्त प्रयत्न करावे लागू शकतात. कोणीतरी तुम्हाला एखाद्या सुट्टीवर आमंत्रित करू शकते. तुमच्यापैकी काहींना मालमत्ता किंवा जमीन मिळण्याची शक्यता आहे. कर्क राशी, आजचा निरोगी आहार तुमच्या शरीराचे कार्य सुरळीत चालू ठेवेल. आर्थिक सल्ला खूप फायदेशीर ठरू शकतो. तुमचे विचार जरी सध्या अव्यवहारी वाटत असेल तरी वरिष्ठ तुमच्या दृष्टिकोनाला पाठिंबा देतील. जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल तेव्हा कुटुंबातील वडीलधारी व्यक्ती वेळेवर मदत करेल. ग्रामीण भागात फिरून तुम्हाला पुन्हा जिवंत करेल. रिअल इस्टेट व्यवहारात आज आत्मविश्वासाने पुढे जा. सिंह राशी, नियमित व्यायामामुळे तुम्हाला पुन्हा तंदुरुस्त होण्यास मदत होईल. कर्ज न मिळाल्यास चिकाटी महत्त्वाची असते. लवकरच तुम्हाला तुमच्या पसंतीच्या ठिकाणी स्थलांतरित केले जाऊ शकते. घरी तुमच्या मदतीची खूप प्रशंसा केली जाईल. सहलीची योजना आखणारे लोक निसर्गरम्य हिल स्टेशन निवडण्याची शक्यता आहे. मालमत्ता करारावर स्वाक्षरी करणे आता अनुकूल आहे. शैक्षणिक कामगिरी तुमच्या यशाच्या शक्यता वाढवेल. कन्या राशी, आज आजारातून बरे होणाऱ्यांना सतत सुधारणा आणि नवीन ताकद दिसून येईल. फायदेशीर कमाईची संधी निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकदृष्ट्या तुमची कामगिरी प्रभावी असेल. गृहिणी त्यांच्या सर्जनशील कल्पना यशस्वीरित्या अंमलात आणतील.
काही जण विश्रांतीसाठी लांबच्या प्रवासाला जाऊ शकतात. प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पुढे मौल्यवान शिक्षण अनुभव मिळतील. जर तुम्ही काही चुकवले असेल तर शोधत राहा, त्यामुळे चिकाटीचे फळ तुम्हाला मिळेल. तूळ राशी. आज मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी नियमित व्यायामावर लक्ष केंद्रित करा. आज तुम्ही तुमचे जे काही आर्थिक निर्णय असतील ते सुज्ञपणे घ्याल. एखाद्या प्रतिष्ठित संस्थेत सामील होण्याची शक्यता तुम्हाला उत्साहित करू शकते. भावंडांकडून तुम्हाला प्रचंड पाठिंबा मिळेल. मोठ्या घरगुती खरेदीवर तुम्हाला मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. स्पर्धात्मक परिस्थितीत तुम्हाला तुमची प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. वृश्चिक राशी. आज तुम्ही कर्ज दिलेले पैसे हे चांगल्या श्रद्धेने परत मिळू शकणार नाहीत. आवश्यक कागदपत्रे पूर्ण केल्याने तुमचे स्वप्नातील गृहकर्ज मंजूर होण्यास मदत होईल. अधिक विचारशील आणि मदतगार राहून तुम्ही तुमची सामाजिक प्रतिमा सुधारू शकता. आरोग्य चांगले राखण्यासाठी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा. शैक्षणिकदृष्ट्या इच्छुक असलेले लोक उच्च शिक्षण किंवा संशोधन करू शकतात. तुमच्या सभोवतालच्या नकारात्मकतेवर मात करण्यासाठी सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. धनुराशी. आज कौटुंबिक जीवन शांत आणि आनंदी राहील. व्यवसायात मोठे निर्णय घेण्यापूर्वी विश्वासू व्यक्तींचा सल्ला घ्या. तुमच्या पर्यायांचा काळजीपूर्वक विचार करा, कारण गोष्टी नियोजितप्रमाणे होणार नाहीत. जर तुम्ही चांगली रणनीती आखली तर एखादा करार तुमच्या बाजूने होऊ शकतो. तुम्हाला शैक्षणिक वर्तुळास मान्यता मिळेल आणि प्रभावशाली व्यक्तींचे लक्ष वेधून घ्याल. मकर राशी. आज तुमच्या कामाच्या वातावरणात लक्षणीय सुधारणा दिसून येतील. घरगुती उपायामुळे जुना आजार बरा होऊ शकतो. रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक केल्याने मोठा फायदा होऊ शकतो. घरात अलीकडे झालेल्या सकारात्मक बदलांमुळे तुम्ही खुश व्हाल. व्यवसाय सहल खूप फलदायी ठरेल आणि नवीन दारे उघडेल. दीर्घकाळापासून प्रतीक्षेत असलेले कर्ज तुम्हाला अखेर मालमत्ता मिळवण्यास मदत करू शकते. कुंभ राशी. आज तुमच्या आहाराची काळजी घेतल्याने तुमचे आरोग्य सुधारेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत एक लांबचा प्रवास शक्य आहे. व्यावसायिकदृष्ट्या दीर्घकालीन ध्येय गाठणे शक्य आहे. गृहिणींकडे प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी पुरेसा निधी असेल. घर किंवा फ्लॅट खरेदी करणे लवकरच वास्तव्यात येऊ शकते. शैक्षणिक यश क्षितिजावर असेल. मीन राशी. आज कौटुंबिक परिस्थितीत तुमच्या निअपेक्षेचे कौतुक केले जाईल. निरोगी जीवनशैलीमुळे तुमची शारीरिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला एखाद्या सामाजिक जबाबदारीत सहभागी व्हावे लागू शकते. कुटुंबातील एखादी सदस्याच्या बरे होण्याच्या सकारात्मक बातम्या मिळाल्याने दिलासा मिळण्याची शक्यता आहे. एखाद्या खास व्यक्तीसोबत प्रवास करणे खूप आनंददायी असेल. आज तुम्ही जे काही साध्य करण्यासाठी निघाला ते नक्कीच यशस्वी होईल.